कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी येवल्यात उपोषण. आज उपोषणाचा सातवा दिवस. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावे, पिकांना हमीभाव देण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी छावा क्रांतिवीर सेना शेतकरी आघाडीचे जिल्हाप्रमुख गोरख संत हे येवला कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सहाव्या दिवशीही आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी संबंधित विविध मागण्यांसाठी 14 मेपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आमच्या मागण्या रास्त आहे. सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करणे, कांद्याला प्रति क्विंटल 10,000 रुपये, कापसाला 15,000 रुपये तर सोयाबीनला 11,000 रुपये हमीभाव देण्यात यावा, या विविध मागण्यांसाठी छावा क्रांतिवीर सेनेचे गोरख संत यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
येवला कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी छावा क्रांतिवीर सेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलेले. या उपोषणाला आजचा सहावा दिवस आहे. यामध्ये शेतकऱ्याचं सरसकट कर्जमाफी करण्यासाठी व शेतकऱ्याच्या विविध मागण्यांमध्ये कांदा, कापूस आणि सोयाबीन ह्या मूलभूत पिकं आहे शेतकऱ्याचे. यातले कापसाला 15,000 रुपये, कांद्याला 5,000 रुपये, सोयाबीनला 10,000 रुपये असा हमीभाव भेटावा व स्वामीनाथन आयोग लागू करावा. आज माननीय करण भाऊ गायकर या ठिकाणी उपस्थित झाल्याच्यानंतर तहसीलदारांना इथं बोलावण्यात आलं. तहसीलदार गेल्या 6 दिवसापासून इथं उपस्थित झाले नव्हते. त्यांच्याकडून प्रशासनाच्या माध्यमातून वरती काय काय कागदपत्र पाठवले, उपोषणाची माहिती दिली का नाही दिली, विचारपूस केल्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की माननीय तहसीलदारांच्या माध्यमातून, एअर ऑफिसच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे जिल्हाधिकारी असेल, कृषीमंत्री असेल, यांना कुठल्याही प्रकारची माहिती गेली नाही. तरी आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण भाऊ गायकरांनी 2 दिवसाचं अल्टिमेटम दिलं आहे. या 2 दिवसामध्ये तुम्ही जिल्हाधिकारी असेल, कृषीमंत्री असेल यांना तुम्ही माहिती पुरवा आणि आम्हाला इथं कृषीमंत्री आल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही, अशी ठोस भूमिका माननीय करण भाऊ गायकरांनी घेतली व आमची स्वतःही भूमिका हीच आहे, इथं कृषीमंत्री आल्याशिवाय आम्ही हे उपोषण सोडणार नाही, ही आमची ही ठोस भूमिका आहे.
गोरखभाऊ संत यांनी जे उपोषण चालू केलं त्याला आज सहावा दिवस आहे. खरं तर ह्या केंद्र आणि राज्य सरकारला जागं करण्याचं काम हे गोरखभाऊ संत करताय. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा हे राज्य सरकारने ज्यावेळेस निवडणुकीला सामोरे गेले त्यावेळेस त्यांनीच जाहीर केले, त्यांच्या जाहीरनाम्यात आहे. गोरखभाऊनी फक्त त्यांना आठवण करण्यासाठी हे उपोषण केलं आहे, कारण हे आश्वासन त्यांनी दिले. बरं, हे त्यांनी आश्वासन दिल्यामुळं काय झालं का शेतकऱ्यांनी पीक कर्ज असेल, इतर कर्ज असेल ते भरलं नाही. न भरल्यामुळे त्या कर्जाचा डोंगर वाढत गेला. भविष्यात शेतकऱ्यांची जी काही दैनंदिन अवस्था होईल याला जबाबदार राज्य आणि केंद्र सरकार राहील.